जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सर्वसामान्य बैलगाडा मालक व जनतेच्या हृदयातील पेडगाव हिंदकेसरी आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाई यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आज नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीमध्ये बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ती. तर मित्रांनो, आजच्या पेडगाव आदत हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डोमाई यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरची व बबलू चाचा यांच्या राजाची गाडी सेमी क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक दहामध्ये सोन्या बावीस अकरा व शिवची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक दहामध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक दहाचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरची व बबलू चाचा यांच्या राजाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक दहामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरची व बबलू चाचा यांच्या आदत किंग राजाची या सेमी क्रमांक दहामध्ये हार झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक दहामध्ये सोन्या बावीस अकरा व शिव यांच्या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, ह्या सेमी क्रमांक दहामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर व बबलू चाचा यांचा राजा देखील खूप सुंदररित्याच पाहिला होता. पण मित्रांनो, आज कुठेतरी थोडासा बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, गेल्या वर्षी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरने सलग दोन दिवस पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. पण मित्रांनो, यावर्षी बकासूरचा थोडा बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, यावर्षी देखील बकासूर खूप सुंदररित्याच पाहायला होता. पण मित्रांनो, थोडक्यासाठी काल आणि आज बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर येत्या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.